तुझ्या घरात नारळ पाणी घागर उतान रे गोपाळा. घरात नारळ पाणी घागर उतान रे गोपाळा. govinda रे गोपाळा.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या M S Kokani vlogger या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे दहीहंडीचा दिवस आणि आज आपण चाललो विरारला. विरारला श्री साई माऊली गोविंदा पथक मनवेलपाडा, इकडे आपले काही मित्र आहेत, तर त्या गोविंदा पथकमध्ये आपण चाललो आहे आज. आणि आज दिवसभराचा ब्लॉग असणार आहे. आपण त्यांच्याबरोबर फिरणार आहोत गोविंदा पथकासोबत आणि कुठे कुठे थर लावणार आहेत. हा दिवसभराची एन्जॉय तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर जाऊया आपण विरारला आणि भेटूया विरारमध्येच. हा आहे आपल्या मंडळाचा टी शर्ट, संदीपदादा कासरूम यांनी स्पॉन्सर केलेला आहे. मंडळी, मागे बघू शकता, या साईडला इकडे बस आहे, हे आपल्या गोविंदा पथकासाठी केलेली आहे. म्हणजे जेवढे बालगोपाल आहेत त्यांना या बसमधून जायचं आहे सर्वांना.
आता आपला गोविंदा निघालेला आहे. समोर बघू शकता ही आपली बस आणि मागून सर्व बाईकवरून सर्व बालगोपाल येत आहेत.
सावकाश जा रे भावानो. संदीपदा.
साई माऊली चालू करा प्लीज, वेळ घालू नका, मागे अजून बाकी आहेत.
सात थर लावतायत. समोर बघू शकता, सुरुवात झालेली आहे.
पटकन पुढे चला. साई माऊली किती थर? सात थर. साई माऊली गोविंदा पथकाकडून या ठिकाणी सात थराचा मनोचा मनोरा रचण्यात येत आहे. इकडे डाव्या साईडला, स्टेजच्या डाव्या साईडला पाण्याची व्यवस्था केलेली आहे, ज्यांना कोणाला पाणी पाहिजे. आणि गाडीवरून प्लीज क्रेनवरून खाली उतरा. शिवशक्ती क्रेनवरून सर्वांनी खाली उतरा मित्रा, खाली उतरा क्रेनवरून, क्रेनवरून खाली उतरा, असा क्रेनवरून खाली उतरा प्लीज. साई माऊली गोविंदा पथक आपले थर रचण्यासाठी सज्ज आहे, ज्यांनी गेल्या दीड महिन्यापासून अथक परिश्रम घेऊन केलेली मेहनत जात आहे. सर्वांनी हात वरती करा, त्यांना मदत करा. एक दोन तीन चार पूर्ण. पाचव्याची तयारी, सहावा सज्ज आणि सहावा सातव्याला घेऊन पाचव्याच्या वरती साई माऊली गोविंदा पथक सात थर लावण्या लावण्यामध्ये यशस्वी झाले. सातवा थर, सहावा थर पूर्ण. सातव्या थरासाठी सुंदर अशी सलामी आणि सगळ्यांनी हात वर करायचे. जोपर्यंत व्यवस्थित खाली येत नाही तोपर्यंत कोणी हात खाली करायचे नाहीये. सावकाश खाली येते, सावकाश काळजी घ्यायची. आपला गोविंदा पथक तयार राहायचं पुढे. सावकाश, सर्वांनी सावकाश, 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 सावकाश. कोणालाही कसल्याही प्रकारची दुखापत झाली नाही. काळजी घ्यायची. सगळ्यांना सगळ्यांनी सावकाश. तिकडे बघा, काय लागलंय कोणाला?
दोन मिनिटं आणि त्यांना काहीतरी पारितोषिक तर त्यांचा सन्मान तर करू दे. तर दोन मिनिटं थांबाल की नाही? प्रवीण साई माऊली या गोविंदा पथकानं कडक असे सात थर लावले आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करीत आहोत. प्रवीण राऊत साहेब या ठिकाणी त्यांना पारितोषिक देऊन या ठिकाणी सन्मानित करतायत. धन्यवाद.
म्हणजे झाले जेवणाची वेळ आणि आता सर्व आपला govinda पथक जो टीम आहे पूर्ण या साईडला जेवायला बसली आहे. तर आपण जाऊन बघूया तिकडे जेवणामध्ये काय काय मेनू आहे. तिकडे या साईडला सर्व बाळगोपाल बाळगोपाल जेवायला बसलेत, तुम्ही बघू शकता. जेवणाची वेळ झालेली आहे दुपारची आणि सर्व थकलेल्या अवस्थेत तिकडे जेवण करत आहेत. जेवणामध्ये मला वाटतं पावभाजी असणार आहे. मित्रांनो, आता सर्वांचं जेवण वगैरे झालेलं आहे. जेवणामध्ये पावभाजी होती, खूप छानरित्या बनवली होती. आणि आता समोर बघू शकता आपला मंडळ. आणि आपण इथून जाणार आहोत आता जीवदानी मंदिराच्या पायथ्याजवळ, तिथे एक हंडी असणार आहे.
मित्रांनो, आले जीवदानी मंदिराच्या पायथ्याजवळ. इकडे समोर बघू शकता जीवदानी मंदिर आणि आपल्याला ह्या साईडला इकडे थर लावायचे आहेत.
नवयुवक गोविंदा पथक.
आपलं साई माऊली गोविंदा पथक सहा थर लावत आहेत आणि समोरचा नजारा पाहू शकता, जीवदानी मंदिर आणि खाली आपला गोविंदा पथक मनोरा रच- रचत आहे. सहा थर कंप्लीट झालेले आहेत छान प्रकारे.
व्यासपीठाला आपली सलामी पाहायला मिळाली. व्यासपीठावर सर्व सन्माननीय यांच्या चेहऱ्यावरचं हास्य या ठिकाणी टिपलं जात आहे. अत्यंत प्रचलित आई जीवदानी असोसिएशन दहीहंडी. धन्यवाद गोविंदा पथक, धन्यवाद.
या जगात आपण दोनच देवांना मानतो, जन्म देणारे आई बाबा आणि वाट दाखवणारे शिर्डीतले साईबाबा. श्रीकृष्ण गोविंदा पथक. श्रीकृष्ण गोविंदा पथक आहे का? शिवराय गोविंदा पथक आहे इकडे?
हर तरफ है ये शोर, हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर, आज हम लोग मस्ती करेगा, आज हम लोग मस्ती करेगा। कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, आज गड़बड़ घोटाला चलेगा। हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर, आज हम लोग मस्ती करेगा। कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े।
छत के ऊपर
देखना फुलझड़ी, हम करेंगे कोई छेड़खानी. ओ हम चले झूमने, आसमां चूमने, आज मस्ती में है जिंदगानी. हाँ दे दो दुआएं बाजी मारेंगे हम तो बाजी, दुश्मन जमाना जलेगा. हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर, आज हम लोग मस्ती करेगा. कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, आज गड़बड़ घोटाला चलेगा.
आपल्या मंडळाची नोंदणी झाली नसेल तर मंडपाच्या उजव्या बाजूला जे टेबल आहे तिकडे एका प्रतिनिधीने येऊन आपल्या मंडळाची नोंदणी करून घ्यायची आहे. दरम्यान एक दोन तीन थर रचून झालेले आहेत. चौथा थर रचण्याच्या तयारी तिकडे साई माऊली गोविंदा पथक आणि तीन थर रचून झालेले आहेत.
इस गली उस गली बात अपनी चली, हो गया अपना
एक दोन तीन मला वाटतं सहा थरांची सलामी देण्याची तयारी तिकडे साई माऊली गोविंदा पथक आणि सहा थरांची यशस्वी सलामी देताना तिकडे जोरदार टाळ्या वाजवायचे. सहा थरांची यशस्वी सलामी दिलेली आहे, जोरदार टाळ्या वाजवायचे. बाकीच्या मंडळांनी सहकार्य करायचं आहे, जरा सावकाश उतरायचं आहे, सावकाश उतरायचं आहे, घाई करू नये जेणेकरून कुठल्याही प्रकारची दुर्घटना होणार नाही याकडे लक्ष द्यायचं आहे. मंडळाला विनंती आहे, जरा रस्ता सोडून उभं राहायचं आहे जेणेकरून ट्रॅफिकची समस्या उद्भवणार नाही आणि कार्यक्रम व्यवस्थित चालू राहील. अजूनही आपल्याला बराच वेळ कार्यक्रम चालू ठेवायचा आहे. महानगरपालिकेने जे नियम आपल्याला घालून दिलेले आहेत त्यांचं काटेकोरपणे पालन करायचं आहे. डीजे.
तर मंडळी पोहोचली आता मनवेलपाडा तलावाजवळ. इकडे तुम्ही क्लाउड बघू शकता, आपला गोविंदा पथक पाठवून येत आहे. इकडे आपले गोविंदा पथकवाले आहेत.
इकडे आपला गोविंदा आता सात थर लावण्या लावत आहेत आणि आजूबाजूला तुम्ही बघू शकता किती प्रचंड गर्दी आहे. हा परिसर आहे विरार मनवेलपाडा तलाव इकडचा आणि खूप गर्दी आहे माणसांची इकडे. अतिशय छान असं नियोजन केलेलं आहे आमदार क्षितिज ठाकूर यांच्या तर्फे.
बघा, थर रचले जातात तर सगळ्यांनी बाजूला हात वर करायचे. माझ्यापेक्षा तुम्हाला सर्वांना चांगलं माहित आहे की तुमचे वर हात असणं म्हणजे त्या थरांमध्ये किती मोठा आधार मिळतो. तरी सर्वांनी सपोर्ट करा. सात थरांचा प्रयत्न, प्रामाणिक प्रयत्न साई माऊली गोविंदा पथक सीएम नगर मनवेलपाडा हे गोविंदा पथक करतोय. एक, दोन, तीन, चार आणि अजून ओ हो हो हो, सगळ्यांना आतमध्ये घुसा. जर पडत असतील तर आतमध्ये घुसायचं आणि त्यानंतर बाहेर काढायचं. एकेकाला करून बाहेर काढा. असफल प्रयत्न. हृदय सम्राट गोविंदा पथक नार्लेश्वर नालासोपारा सात थरासाठी आपण लगेच आतमध्ये एंटर करायचं. बघा, जो जो नियम आपण टॉपरचा पाच सेकंद होल्डचा होता तो आता काढलाय. टॉपरने सलामी दिली तरी सुद्धा चालेल. ओके, याची सर्व गोविंदा पथक नोंद घ्यायची आहे, पण तुमचा टॉपर हा चौदा वर्षाचा असणं अनिवार्य आहे. Much needed. चला, हृदय सम्राट गोविंदा पथक नार्लेश्वर नालासोपारा सात थर.
मित्रांनो, घरी आलोय आणि आजची व्हिडिओ ही एकंदरीत दहीहंडीची होती. मंडळी, तुम्हाला जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.